जय माता लक्ष्मी, जय धन्वंतरी भगवान. आपल्या सर्वांना धनत्रयोदशीच्या मंगलमय शुभेच्छा. आज आपण ऐकणार आहोत धनत्रयोदशीची अद्भुत आणि पवित्र कथा. ही कथा केवळ धनाची नाही तर आरोग्य, श्रद्धा आणि दिव्य ज्ञानाची देखील आहे. ही कथा तुम्हाला जीवनाचा एक अनमोल संदेश देऊन जाईल. जिथे श्रद्धा आहे तिथे समृद्धी आपोआप येते. दिवाळीचा पहिला दिवस धनत्रयोदशी. काही जण याला धनतेरस देखील म्हणतात, तर काही धन्वंतरी जयंती म्हणून ओळखतात. या दिवशी संध्याकाळी दिवे लावले जातात, सुवर्ण खरेदी केली जाते, आरोग्यदेव धन्वंतरीची आणि माता लक्ष्मींची पूजा केली जाते. पण हा दिवस एवढा महत्त्वाचा का मानला जातो? धनत्रयोदशी मागे नक्की कोणत्या कथा आहेत, याचे गूढ काय आहे आणि आजच्या काळातही हा दिवस इतका शुभ मानला जातो तो का? चला तर मग ऐकूया हृदयाला स्पर्श करणारी धनत्रयोदशीची पौराणिक कथा. प्राचीन काळी देव आणि दानवांमध्ये युद्ध झाले. या युद्धात देव पराभूत होऊ लागले. त्यांची शक्ती कमी झाली होती. दानवांनाही तीनही लोकांवर अधिराज्य गाजवायला सुरुवात केली. देव अत्यंत निराश झाले आणि सर्व देवदेवतांना भगवान विष्णूंची शरण जाऊन प्रार्थना करू लागले. देवता म्हणाले, हे श्रीहरी, आमचे सामर्थ्य कमी पडले आहे. आम्हाला अमृत दे, शक्ती दे, मदत कर. भगवान विष्णू म्हणाले, तुम्हाला शक्ती हवी असेल तर त्यासाठी समुद्रमंथन करावे लागेल. तीर्थराज समुद्राच्या अथांग पाण्यात असलेल्या अमृत कलश बाहेर काढल्याशिवाय तुमच्या कष्टांना फळ मिळणार नाही. देवांनी ही योजना मान्य केली, परंतु समुद्रमंथन हे एकट्या देवांच्या शक्तीने शक्यच नव्हते. त्यासाठी दानवांनाही सहभागी व्हावे लागले. विष्णूंनी मध्यस्थी केली आणि देव दानवांनी एकत्र येऊन समुद्रमंथन सुरू केले. समुद्रमंथनासाठी मंदराचल पर्वताला मंथनदंड आणि वासुकी नागाला मंथन रस्सी बनवून पर्वत समुद्रात ठेवला गेला. पण पर्वत कोसळू लागल्यावर भगवान विष्णूंना कुर्मारूप धारण करावे लागले आणि त्यांनी तो पर्वत आपल्या पाठीवर स्थिर धरला. मग सुरू झाले समुद्रमंथन. मंथन आणि पुढे समुद्रातून एकोमागोमाग एक अनेक दिव्यरत्न आणि शक्ती प्रकट होऊ लागल्या. सर्वात आधी समुद्रातून प्रकट झाला हलहल विष, जग नष्ट करू शकणारे प्रचंड विष. तेव्हा सर्वांनी विनंती केली आणि महादेव शंकरांनी ते विष पिऊन जगाचा विनाश टाळला. यानंतर प्रकट झाल्या लक्ष्मी माता, ऐरावत हत्ती, उच्चैःश्रवा घोडा, कौस्तुभमणी, कळशात अमृत आणि शेवटी आले होय असे एक दैवी तेज ज्याने संपूर्ण आकाश प्रकाशमान झाले. या क्षणी समुद्रातून प्रकट झाले भगवान धन्वंतरी. त्यांच्या हातात होता अमृताने भरलेला सुवर्ण कलश आणि आयुर्वेदाचा दिव्य ग्रंथ. ही घटना घडली कार्तिक कृष्ण पक्ष त्रयोदशीला आणि याच दिवसाला म्हणतात धनत्रयोदशी.
समुद्रमंथनातून भगवान धन्वंतरी प्रकट झाले आणि त्यांच्या हातात होता अमृत कलश. देवांच्या डोळ्यात आशेचा प्रकाश झाला. हे अमृत म्हणजे फक्त अमृतत्वाचं गूढ नव्हतं, तर आरोग्य आणि आयुष्याचं रहस्य होतं. धन्वंतरी भगवानांनी सर्व देवांना आयुर्वेदाचं ज्ञान दिलं, म्हणूनच त्यांना वैद्याचा अधिपती आणि आरोग्य देवता देखील मानलं जातं. धन म्हणजे पैसा नव्हे, तर धन म्हणजे आरोग्य. पैशाविना मनुष्य जगू शकतो, पण आरोग्याविना सुख नाही. म्हणूनच या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते आणि आरोग्यासाठी प्रार्थना केली जाते. असं म्हटलं जातं की धनत्रयोदशीचा दिवस समृद्धीची सुरुवात म्हणून ओळखला जातो. यामागची सुंदर कथा अशी सांगितली जाते. समुद्र मंथनातून लक्ष्मी देवी प्रकट झाल्या. त्या हातात कमळ, सुवर्ण आणि वैभव घेऊन होत्या. सर्व देवांनी त्यांचे स्वागत केले आणि विष्णूंनी त्यांना हृदयात स्थान दिलं. म्हणतात, लक्ष्मी जिथे स्वच्छता, श्रम, नम्रता आणि श्रद्धा असते तिथेच वास करते. इंद्रलोकाचा खजिना सांभाळणारा कुबेर हाही या दिवशी पूजेला पूजला जातो. कुबेर हा श्रीमंतीसाठीच नाही, तर योग्य कर्माने मिळणाऱ्या समृद्धीचे प्रतीक आहे. धनत्रयोदशी दिवशी लक्ष्मी आणि कुबेर पूजन केल्यास घरात धनप्रवाह वाढतो आणि अपव्यय कमी होतो. या दिवशी यमराजाच्या नावाने दीप लावण्याची परंपरा आहे. यमदीपनामागे एक अत्यंत हृदयस्पर्शी कथा आहे. पूर्वीचा काळ हिमनदीच्या प- प्रदेशात हेमराज नावाचा ज्ञानी राहत होता. त्याला एक सुंदर तेजस्वी मुलगा झाला. परंतु ते जन्मल्या क्षणीच ज्योतिषांनी भाकीत केलं, हा मुलगा विवाहानंतर चौथ्या दिवशी मरणार आहे. त्याचं आयुष्य अंत सर्पदंशाने होईल. राजा दुःखी झाला, पण नियतीला तो बदलू शकत नव्हता. दिवस गेले, मुलगा तरुण झाला. त्याचा विवाह ठरला एका सुंदर व सद्व्रतीच्या कन्येशी. विवाह संपला, पण चौथा दिवस जवळ येत होता. मृत्यूची सावली पसरत चालली होती. नव्या वधूने ही गोष्ट ऐकली आणि तिने पतीचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करण्याचे ठरवले. त्या रात्री ती जागीच बसली. तिने घराभोवती दिव्यांचा प्रकाश लावला, सोनं चांदी सजवली आणि दरवाजात तेलाचा दीप उजळून ठेवला. आपल्या पतीला जागं ठेवण्यासाठी तिने कथा सांगायला सुरुवात केली, भजन गाऊ लागली, श्लोक म्हणू लागली. मृत्युदेव यमराजाने वेळ आली तसा त्याचा प्राण घ्यायला यमदूताला पाठवलं. पण यमदूत जेव्हा घराच्या दारापाशी पोहोचला तेव्हा त्याला त्या दीपाचा तेजस्वी प्रकाश दिसला. घरभर उजेड होता, प्रेमाचा, श्रद्धेचा, आत्मविश्वासाचा उजेड. तो अगदी थांबून गेला. एवढा तेजोमय घर त्याने कधीच पाहिलं नव्हतं. जेव्हा यमदूत म्हणाला, प्रेम, श्रद्धा आणि समर्पण यांच्यापुढे मृत्यूचीही शक्ती थांबते. आणि त्या रात्री यमदूताने त्या राजपुत्राला प्राण नेला नाही. त्या दिवसापासून प्रत्येक धनत्रयोदशीला यमदीप लावण्याची परंपरा सुरू झाली. मृत्यूदोष दूर होण्यासाठी, कष्ट कमी होण्यासाठी आणि घरात सुखशांती राहण्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी केवळ धनाची पूजा नव्हे, तर आरोग्य, श्रद्धा आणि कुटुंबाची सुरक्षितता यालाही महत्त्व आहे. या दिवशी लोक घर स्वच्छता करतात, सुवर्ण किंवा चांदी खरेदी करतात आणि माता लक्ष्मी व कुबेरांची पूजा करतात. घर, माळी आणि दरवाजे स्वच्छ ठेवावेत. लक्ष्मी केवळ स्वच्छ घरात वास करते. यमदीप आणि लक्ष्मीदीप संध्याकाळी पूर्व दिशेला लावले जातात. हे घरात सकारात्मक ऊर्जा आणते. हलक्या प्रमाणात सोने किंवा चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. धन्वंतरी मंत्र, लक्ष्मी मंत्र जपले जातात. ओम धन्वंतरे नमः, ओम लक्ष्मीमाताय नमः. आजच्या दिवशी उधारी न देणे किंवा घेणे टाळावे. घरात नकारात्मक ऊर्जा येऊ नये. दिवसभर हलके शुद्ध अन्न घेणे आणि प्रार्थना करताना मन देखील शुद्ध ठेवणे. धनत्रयोदशी ही फक्त धनाचा दिवस नाही, तर श्रद्धा, आरोग्य आणि समर्पणाचा देखील आहे. श्रद्धा नसताना पूजा व्यर्थ आहे. प्रेम व समर्पण नसताना दिवे उजळत नाहीत. श्रद्धा, प्रेम आणि कष्ट एकत्र केल्यावरच समृद्धी येते. तुम्ही जिथे मनापासून विश्वास ठेवता तिथेच लक्ष्मीचा वास होतो. धन, आरोग्य, सुख यांचा संगम त्याच श्रद्धेने साधला जातो. समुद्र मंथनातून धन्वंतरी आणि लक्ष्मीची प्राप्ती, कुबेराची महत्त्वपूर्ण भूमिका, यमदीपाची प्रेरणादायी कथा, धन्वं धनत्रयोदशीचे नियम आणि पूजा ही कथा आपल्याला शिकवते, सच्ची समृद्धी ही फक्त संपत्ती नाही, तर आरोग्य, श्रद्धा आणि मनशांती आहे. कथा आपण ऐकत आहोत जी के भक्ती अँड ब्लॉग वरून. जर तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि नवीन भक्तिमय व प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्यासोबत राहा. जय श्री लक्ष्मी माता, जय धन्वंतरी भगवान. धनत्रयोदशीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवारांकडून लक्ष लक्ष हार्दिक हार्दिक शुभेच्छा.